दिलावर शेख, इयत्ता चौथी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिघे वस्ती सान धानोरे. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरात राज्यातील पोरबंदर येथे झाला. त्या काळाच्या प्रथेनुसार बाराव्या वर्षी गांधीजी यांचा विवाह झाला. इसवी सन दहावीची इसवी सन अठराशे सत्त्याऐंशीमध्ये ते दहावीची परीक्षा दहावीची परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यानंतर अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते बॅरिस्टरची परीक्षा देण्यासाठी इंग्लंडला गेले. तीन वर्षाचा अभ्यास पूर्ण करून बॅरिस्टरची परीक्षा झाली. अठराशे त्यानंतर अठराशे एक्क्याण्णवमध्ये ते भारतात आले. मायदेशी आल्यावर राजकोट येथे वकिली केली. काही काळ मुंबईत वकिली केली. त्यानंतर खटल्यानिमित्त गांधीजी दक्षिण आफ्रिकेत गेले. तिथे आगगाडीचा प्रवास करण्याचा प्रसंग आला व त्यांनी तिथे प्रथम श्रेणीचे तिकीट केले होते. ते रात्रीची वेळ होती, कडाक्याची थंडी पडली. रेल्वेचा एक अधिकारी गांधीजींकडे आला व आपली जागा सोडावी म्हणून सांगू लागला. गांधीजींनी नकार दिली. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी गांधीजींचे सामान पोलिसाच्या मदतीने गांधीजींचे सामान बाहेर फेकले व व गांधीजींना जबरदस्ती करून खाली उतरले. गां मन दुःखाचे मन कोटकोटे भरून आले होते व रे ते तेथे अनेक असे प्रसंग गांधींसोबत घडले होते. शेवटी एवढेच म्हणायचे वाटते, जे थोर महात्मा होऊन गेले ते चरित्र त्यांचे पहा जरा, जे थोर महात्मा होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचा सन्मान हवे हाच बोध घेऊन चला, आपण त्यांचा सन्मान हवे हाच बोध घेऊन चला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.